अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडीतील चोरीस गेलेला मुद्देमाल पोलीस अधीक्षकांच्या हस्ते फिर्यादीस सुपूर्त करण्यात आला आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सारसनगरमधील येवलेनगर येथील फिर्यादी अंजली संतोष अडिवळे यांच्या घरातील सोन्याचे दागिने चोरी करण्यात आले होते. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करून पोलिसांनी आरोपीकडून दोन लाख एकसष्ट हजार नऊशे नव्वद रुपयांचे त्र्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. त्याचप्रमाणे तीन जुलै रोजी सारसनगरमधील गणेश कॉलनी येथे राहणाऱ्या केवळकुमार भगवानदास गांधी यांच्या घरात देखील चोरी करून चोरट्यांनी लॉकर तोडून सोन्याचे दागिने चोरून नेले. या गुन्ह्याचा तपास करून पोलिसांनी आरोपीकडून आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीची एकशे वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. दरम्यान या दोन्ही गुन्ह्यातील सोन्याचे दागिने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते फिर्यादी यांना सुपूर्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, गजेंद्र इंगळे, संदीप घोडके, दीपक शिंदे, रवी टकले, रेखा पुंड, प्रमोद लहारे, विठ्ठल राठोड यांनी केली आहे.